हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज वांगी भरून करते. त्यासाठी हा मसाला काढला आहे. हे ते हे शेंगदाण्याचं दोन चमचे हे आहेत, बारीक कूट आहे, कांदा दोन कांदे, थोडंसं आपला मसाला कांदा खोबऱ्याचा, लाल तिखट, हळद आणि मीठ. वांगी मी कापून अशी चार भाग करून घेतलेत, मी पाण्यात ठेवलेत. इथे तेल. तर आपल्याला हे सगळं आता मिक्स करायचं आहे. कांदा कांदा मस्त मोठा कांदा घ्यायचा. हे त्या शेंगदाण्याचं हे कूट, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट आणि हळद. ते हे आपलं वाटण नेहमीचं ते घ्यायचं थोडंसं आणि त्याला असं चांगलं मिक्स करायचं. कोथिंबीर टाकली थोडीशी, सगळं मिक्स केलं की थोडंसं तेल टाकायचं, असं एक छोटा स्पून छान असं त्यांनी त्यात त्यात असं सगळं असं मिक्स करून छानपैकी असं मिक्स करायचं आहे. बघा छानपैकी, आता तोंड दिसत नाही. आता आपलं हे सगळं मिक्स आपल्या वांग्यामध्ये भरायचं आहे. हे बघा असं मस्तपैकी वांग्यांमध्ये भरायचं आहे. तो तर मी इकडे कढई तापत ठेवते. आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅसवर मी असं मस्त दाबून दाबून भरायचं आहे सगळी वांगी. हे बघा अशी सगळी मस्तपैकी अशी दाबून दाबून भरायची. आणि कांदा वगैरे मसाला वगैरे असं भरपूर असा अशी दाबून दाबून आपल्याला मस्तपैकी भरून घ्यायची. हात ते जरा तर मी याच्यामध्ये तेल टाकलंय. आपल्याला याच्यामध्ये जिरं आणि हिंग टाकायचं फोडणीला, फक्त जिरं आणि हिंग, थोडंसं हिंग. बाकी आपण मसाले सगळे ह्याच्यात भरलेले आहेत, काही गरज नाही. पण जिरं आणि हिंग टाकल्याशिवाय आपल्याला ही वांगी घालायची नाही. दिसतंय ना तुम्हाला? हे चांगलं जिरं आणि हिंग चांगलं तडतडलं पाहिजे, तर आपल्याला अशी वांगी ठेवायची आहेत.
जिरं आणि हिंग चांगलं तडतडलं. आता मी अशी वांगी एक एक करून ठेवते. सगळी आपल्याला अशी एक एक करून चांगली तेलामध्ये अशी फ्राय करायची. आणि आपला हा मसाला आहे ना, आपल्याला लगेच नाही टाकायचा आहे, तो करपला जाईल, म्हणून आपल्याला अर्धी शिजली की आपला हा मसाला टाकायचा. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि चांगले त्याला असं अधूनमधून फ्राय करत राहायचं. आणि आपल्याला थोडंसं पाणी वर गरम करायचं आहे, पाणी टाकायचं आहे पण हे गरम झाल्यानंतर पाणी टाकायचं आहे, लगेच टाकायचं नाही. असं तोपर्यंत आपल्याला ते गॅसवर दोन तीन वेळा असं बघून बघून चांगलं दहा मिनटं शिजवून द्यायची. आणि हे गरम झाल्यानंतरच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचंच नाही. तोपर्यंत मी दहा मिनटं, ही बघा दहा मिनटं आपली वांगी छानपैकी शिजले. वरचं गरम पाणी घातलं, गरम पाणी घातल्यानंतर वांगी छान शिजतात. ही बघा मस्तपैकी अशी झालेली आहेत आपली वांगी. ही बघा आता आम्ही हा मसाला वर नंतर घालणार आहे, कारण हा मसाला नंतर तो करपला जातो. आता हा आपल्याला हा मसाला याच्यात सोडायचा आहे आणि याच्यात आता हा असा मिक्स करायचा आहे चांगली. त्याला आता एक उकळी काढून द्यायची. तर आपल्याला हे ताट मसाल्याचं थोडंसं धुवून टाकायचं, थोडं मसाला आपण हे नाही करायचा, थोडंसं आपली नावाला पाणी घ्यायचं आणि असं धुवून टाकायचं. बघा छानपैकी अगदी झाकण मारून वर पाणी ठेवलं ना की छान वांगी शिजतात. म्हणून आपल्याला असं झाकण मारून वर वांगं ठेवून टाकायचं आहे. आता मी परत पाच मिनिटं त्याला झाकण मारून ठेवते. पाच मिनिटांनी मी दाखवते. हे बघा जवळून दाखवते मी तुम्हाला. अशी मस्त अशी Vangyachi Bhaji झालेली आहे. अशी झाकण मारून दहा मिनिटं चांगली शिजवली ना, कढईमध्ये पण शिजते. चला, माझ्या नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन बेल आयकॉनला बटन दाबा आणि काय कमेंट असेल तर सांगा. मी आता गॅस बंद करते. याच्या भाकरी चपाती काही खाऊ शकता. आता बस आपल्याला झाकण काढायचं नाही, असं थोडं पाच मिनटं ठेवायचं आहे. आणि मी आता गॅस बंद करते. चला, बाय बाय.